Audio Jungle. Audio Jungle.
मतदारांमध्ये विश्वास निर्माण होण्यासाठी कठोर निर्णय घ्यावेत, प्रशिक्षण शिबिरात जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचे निर्देश. आगामी काळात लोकसभा निवडणूक भयमुक्त वातावरणात पार पडणे आवश्यक आहे. यात पोलीस विभागाची भूमिका महत्त्वाची राहणार आहे. मतदारांमध्ये विश्वास निर्माण होण्यासाठी पावले उचलावीत तसेच कठोर निर्णय घ्यावेत असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण आज अठ्ठावीस फेब्रुवारीला बुलढाणा येथील नियोजन सभागृहात पार पडले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी सुहासिनी गोनेवार, उपजिल्हाधिकारी शरद पाटील, उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी, समाधान गायकवाड, अतिरिक्त पोलीस अधीक्षक बी महामुनी, जिल्हा सूचना अधिकारी सुनील खुळे उपस्थित होते. यावेळी श्री शेलार यांनी निवडणूक कर्तव्यावर असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदानासाठी देण्यात येणाऱ्या सुविधेबाबत माहिती दिली. श्री महामुनी यांनी निवडणूक प्रक्रिया गांभीर्यपूर्वक घेऊन दररोज अहवाल सादर करावा तसेच निर्भय वातावरणात निवडणूक होण्यासाठी कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. प्रशिक्षणात श्री गायकवाड यांनी आदर्श आचारसंहिता, श्री खुळे यांनी सी व्हिजिल ॲप, शरद पाटील यांनी E S M S, Shri Puri यांनी निवडणूक खर्चाबाबत माहिती दिली. श्रीमती गोनेवार यांनी निवडणूक विषयक कामकाजाच्या दृष्टीने आवश्यक असलेल्या सूचना सांगितल्या.